बघा मित्रांनो, नमस्कार. आता मी आलेले पहा वानडगाव नागवे, भीमराव नागवे यांच्या घरी, जालना जिल्हा. तर बघा मित्रांनो, घरामध्ये आपल्या जे बाथरूममध्ये आता पाऊस पडला की जे साप आहेत मित्रांनो, पाऊस पडल्यामुळे आता सापं आपल्या घरांना येण्यास सुरुवात होती, कारण होत असते मित्रांनो. तर बघा, आता या बाथरूममध्ये आता आपल्या समोर दिसतोय मित्रांनो, एक नाग येऊन बसला बघा मित्रांनो. बघा, पहा किती भयंकर नाग आहे. दिसतो का आपल्याला? बघा मित्रांनो, हा नाग. हे पहा. हे पहा मित्रांनो, पहा आवाज. बघा मित्रांनो, हा नाग. बघा, आपल्या समोर दिसतोय तो नाग आहे मित्रांनो. तर पाऊस पडल्यावरती आपल्या नेहमी घरात व्यवस्थित काही पसारा होऊन देऊ नका मित्रांनो, कारण पसारा वगैरे झाला, घरामध्ये अडचण वाढली तर घरामध्ये उंदरं येतात मित्रांनो, आणि उंदरा पाठीमागे असे साप विषारी आपल्या घरापर्यंत येतात मित्रांनो. तर हा फार विषारी साप आहे, याला आपण नाग म्हणतो मित्रांनो, भारतीय नाग. बघा, त्याचा आवाज बघा. बघितलं मित्रांनो, कसा नाग आहे, कसा फुसकारतोय. तर आपण याला कोणत्याही प्रकारची इजा होण्याची काळजी घेणार आपण पकडू मित्रांनो. हे पहा, पहा कसा उडतोय मित्रांनो. बघा. कसा तेज आहे ना नाग. कडने हे धरा, मोबाईल धरा. असं धरा. हां, असं धरा बघ मोबाईल, असं करा.
सोडा, सोडा.
असं करा.
बॅटरी लावू का?
हां, गोणी घ्या. गोणी घ्या, गोणी.
गोणी घ्या.
बढिया.
बाबुल तारा मोठा दिसतोय बाबा.
मोठा नाग आहे ओरिजिनल.
हो, ओरिजिनल.
त्या चला बोल पा. डोळ्यात घेऊन पा.
बाबुल तारा. सुवर्ण आहे, सुवर्ण.
चलो सांगा.
3 दिवसापासून नाही पाहिलं दादा आपल्या घरामध्ये.
हां.
आणि आज उमटलं ते.
घरामध्ये 3 दिवसापासून आहे?
3 दिवसापासून.
हा, दिसला.
आणि ते रातचं खडखड खुडखुड वाजते, पण आमचं सकाळी विषय झाला, मला नक्की उंदीर आलाय का? पण ते दिवसा गुल वाजत. दोरी दोरी द्यायची का? दिवसापासून आपल्या घरात साप होता, पण आपल्या लक्षात नाही आलं. आणि आज एकदमच दिसला तो. आणि दिसल्यामुळं त्या दादाला बोलवून सनी यांनी पकडलं.
तर फार विषारी नाग होता मित्रांनो.
फार विषारी नाग होता.
आणि आता आपण हा नाग पकडून आता व्यवस्थित जमिनी आली असं सोडून देऊ.
सोडून देऊ.
हो.